अ, अनेक ठिकाणी सर असं वाचण्यात किंवा ऐकण्यात येतं की बऱ्या अरब किंवा बरा अरब हा नक्की काय विषय आहे? कारण मग तो बरा अरब म्हणजे तो काही चांगला अरब होता, त्यांनी काही पुण्यात चांगलं काम केलं वगैरे असं काही आहे का आणखीन काही वेगळं आहे?
हा तुम्ही एक छान अँगल दिलात मला की तो अरब चांगला होता.
हां.
म्हणजे काय झालं, पुण्याला मुंजाबा जो आहे आपला, बालोबा मुंजा म्हणतात त्याला, ती टेकडी होती छोटी आणि बहमनी काळात त्या टेकडीवर एक छोटा कोट बांधला होता, ज्याला पांढरीचा कोट म्हणायचे किंवा किल्ले हिसार म्हणायचे. तो या बऱ्या अरबाने बांधला असं अनेक रेफरन्समध्ये संदर्भात आहे. दुर्दैवाने समकालीन एकही संदर्भ नाही मराठीत तरी. त्यामुळे बऱ्या हे नाव इंग्रजांनी केलं आहे असंही म्हणता येईल किंवा तो अपभ्रंश आहे. क कोणाचा अपभ्रंश? तर बडा अरब. बडा म्हणजे मोठा, श्रेष्ठ. त्या बड्या या शब्दाचा अपभ्रंश बरे आहे किंवा बरा आहे. त्याचा चांगल्या वाईटाशी काही संबंध नाही.
अच्छा.